हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप झटपट होणारी अशी सिमला मिरची दाखवणार आहे. पाहुणे आल्यावरती करा, नाहीतर उपवास सोडायला खरंच खूप अप्रतिम होते. हा पदार्थ तुम्ही कदाचित कधी केला नसेल असं मला तरी वाटतं. नक्कीच संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की नक्की आपण आज काय करतोय आणि कसं करतोय ते. जास्त वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये आधी आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. आपण आधी वाटण काढतोय. तुम्ही म्हणाल आपण पातळ भाजी करतोय का, तर पातळ भाजी नाही म्हणता येणार. पुढे हळूहळू लक्षात येईनच प्रत्येक गोष्ट. व्हिडिओ संपूर्ण पहा. आता इथे मी कांदा बघा खूप जास्त बारीक नाही चिरलाय, थोडा मोठा मोठा चिरलाय. कांदा थोडासा परतायचा, त्यानंतर लसूण घालून कांदा आणि लसूण एकसोबतच परतवून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो, कांदा आणि लसूण तिन्ही एकत्र छान परतवून घ्यायचं. कांदा आधी घालायचा कारण की तो परतायला थोडा वेळ लागतो. नंतर मग लसूण आणि टोमॅटो घालायचा आहे आपल्याला. आणि खूप जास्त असा गोल्डन, खूप जास्त फ्राय नाही करायचा आहे आपल्याला. अगदी हलकासा फक्त कांद्याचा आणि टोमॅटोचा कच्चापणा गेला पाहिजे इतपतच आपल्याला कांदा टोमॅटो परतवून घ्यायचा आहे. खूप झटपट होते ही भाजी आणि अगदी वेगळी आहे. नेहमीच चिकन मटन खाऊन कंटाळासुद्धा येतो, तर कधीतरी असं काहीतरी वेगळं ट्राय करून पहा, तुम्हाला पण आवडेल आणि पाहुणेसुद्धा खुश होतील. इथे मी थोडंसं खोबरं घातलेलं आहे, अगदी थोडं घालायचं आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे, पण मी थोडं घातलं आहे. खोबरंसुद्धा आपण इथे छान असं परतवून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकताय रंग कसा आला आहे आपल्या वाटणाचा ते. इतपतच आपल्याला फक्त आपलं वाटण परतवून घ्यायचं आहे. गॅस बंद केलेला आहे. वाटण थंड झाल्यावरती कोथिंबीर घालून मिक्सरच्या भांड्यात हे वाटण वाटून घ्यायचं आहे. थोडंसंच पाणी घालायचं आहे वाटताना, लक्षात घ्या. आता इथे मी चार सिमला मिरची घेतल्या ते. ह्याचं आपल्याला पाठीमागचं जे देठ आहे ते काढून घ्यायचं आहे. इथे एक सिमला मिरची मी तुम्हाला कट करून दाखवते की कशा पद्धतीने आपल्याला कट करायची आहे. तर आता ही देठाची जी बाजू आहे पाठीमागची ती अशा पद्धतीने मी काढून घेणार आहे. त्यानंतरनं बरोबर मधून ही सिमला मिरची कापून घ्यायची आहे. जर तुम्ही नीट नोटीस केलं असेल तर आपण उभ्या लंबकुळ्या सिमला मिरची घेतल्या ते, छोट्या किंवा बुटक्या सिमला मिरची नाही लागत आपल्याला या रेसिपीसाठी. जर असतील त्याही तरी काही हरकत नाही, पण ह्या कशा जरा दिसायला छान दिसतात मोठ्या असल्यावरती, अशा कट केल्यावरती. तर तुमच्याकडे आता सध्या जी अवेलेबल असेल त्याचीसुद्धा तुम्ही करूच शकता. यातल्या फक्त बिया काढून घ्यायच्यात आपल्याला, आरपार होल पाडायचं नाही आहे, लक्षात घ्या.
फक्त बिया ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या त्या आपल्याला याच्या, आणि अशा पद्धतीने सगळी सिमला मिरची कट करून घ्यायची आहे. ही सिमला मिरची मी तीन माणसांपुरती होईल इतपत दाखवते तुम्हाला, एक अंदाज सांगते म्हणजे, मग तुम्हाला जितक्या माणसांसाठी करायची आहे तितपत तुम्ही घेऊ शकता. ह्या मी चार सिमला मिरच्या अशा कट करून घेतल्यात, मधनं बिया वगैरे काढून घेतलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये जे स्टफिंग भरायचे आहे आपल्याला ते तयार करून घेऊया. तुम्ही म्हणाल वाटणसुद्धा काढले आणि सिमला मिरचीमध्ये स्टफिंगसुद्धा भरायचे, नक्की काय करणार आहे तर व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुमच्या नीट लक्षात येईल. आणि खूप आगळी वेगळी रेसिपी आहे आणि खूप छान होणारी आहे. आता इथे मी दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते दोन बटाटे आपल्याला किसून घ्यायचेत. बारीक किसणीनेच किसून घ्या. तुम्ही म्हणाल ताई फोडून बटाटा हाताने कुस्करून घेतला तर चालणार नाही का, तसाही चालेल, पण काय होतं बटाट्याचे लम्स राहतात मोठे मोठे, त्यामुळे मग ते खाताना एवढं व्यवस्थित लागत नाही. जर किसून घेतला तर कसे सगळे मसाले त्याच्यासोबत छान मिक्स होतात, त्यामुळे शक्यतो असा किसूनच घ्या. चार सिमला मिरचीसाठी दोन बटाटे इनफ आहेत. इथे मी अद्रक लसणाची पेस्ट घातली आहे थोडीशी. त्यानंतर ना दाण्याचा कूट घालायचा आहे आपल्याला. पोह्याचे तीन ते चार चमचे दाण्याचा कूट घातलेला आहे मी, आणि एक चमचा भर इतपत खोबरं घातले. खोबऱ्याची टेस्ट खूप कमाल येते या पदार्थामध्ये, त्यामुळे नक्की इथे घाला, स्किप करू नका, किसूनच घाला खोबरं. सुकं खोबरं घेतलेलं आहे मी. त्यानंतर ना मीडियम साईजचा कांदा अगदी बारीक कट करून घ्यायचा आहे, जेवढा जमेल तेवढा बारीक कट करायचा. आणि त्यानंतर ना कोथिंबीर घालायची आपल्याला थोडीशी. साहित्य खूप बेसिक आहेत, घरामध्ये जे अवेलेबल असतात तेच आहेत. आता इथे मी मिरची घालतीये, तर जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही हिरवी मिरची कट करून घातली तरी चालेल, किंवा पेस्ट घातली मिरचीची तरीसुद्धा चालेल, किंवा लाल तिखटसुद्धा चालेल. त्यानंतर ना एक चमचा तीळ घातलेला आहे, एक चमचा धना पावडर घालायची आपल्याला, अगदी थोडीशी हळद घालायची आहे. खूप बेसिक मसाले आहेत, जास्त काही घालायचं नाही आहे यात. त्यानंतर हिंग घालतीये आणि त्यानंतर लिंबू घालायचे आपल्याला चटपटीतपणा येण्यासाठी. लिंबामुळे खूप जास्त कमाल होतो हा मसाला. लिंबू नसेल तर तुम्ही चाट मसालासुद्धा घालू शकता. जर चाट मसालाही नसेल आणि लिंबूसुद्धा नसेल तर टोमॅटो अगदी बारीक कट करून घातलात तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि हे बॅटर छान असं मिक्स करून घ्यायचे. तुम्ही हाताने केलं तरीसुद्धा चालणार आहे. हा मसाला तुम्ही असासुद्धा खाऊ शकता किंवा सेम या मसाल्याचे तुम्ही वडे वगैरे सुद्धा करू शकता. आपलं जे पाव असतो, ब्रेड असतो, त्यामध्ये रोल करून सुद्धा याचे वडे खूप जास्त छान होतात. मी करून पाहिलेले आहेत म्हणून तुम्हाला सांगते. अर्थात आता आपण वडे नाही करत आहोत, आता आपण सिमला मिरची भरण्या सिमला मिरचीमध्ये हे स्टफिंग भरण्यासाठी करतोय. आता हे छान असं एकजीव करून घेऊया. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि जर तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं.
तर नक्कीच एक लाईक करा माझ्या व्हिडिओला. आता इथे बॅटर छान मिक्स झालेलं आहे. मी एक दोन सिमला मिरची तुम्हाला भरून दाखवते कशा पद्धतीने भरायची आहे. अशी छान दाबून दाबून आपल्याला स्टफिंग भरायची आहे. खूप जास्त दाबायची गरज नाही आहे, पण स्टफिंग आतपर्यंत भरली गेली पाहिजे, वरच्यावर राहिली नाही पाहिजे याची काळजी घ्या. आणि खूप हलक्या हाताने जर भरली तर मग ती नंतर निघून येऊ शकते, त्यामुळे थोडीशी अशी दाबतच आपल्याला संपूर्ण ह्या सिमला मिरचीमध्ये स्टफिंग अशी छान भरून घ्यायची आहे. आणि जर तुम्ही वाटण नसन काढणार, जर म्हणजे तुम्हाला पातळ नको आहे, जरा ग्रेव्ही नको आहे, तर मग तुम्ही डायरेक्ट ही अशीच तेलामध्ये शालो फ्राय केली तरीसुद्धा खूप कमाल लागते. आणि मी आत्ता जी भाजी करते ती टिफिनसाठी करते मी, तुम्ही टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता या पद्धतीने. खूप जास्त खूपच छान होते, एकदा नक्कीच ट्राय करून पहा. पुढे मसाले काय काय घालायचेत आपल्याला ते सुद्धा मी तुम्हाला नीट डिटेलमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि अजूनही लाईक केलं नसेल तर नक्कीच एक लाईक करून घ्या. आता अशा पद्धतीने बघा मी सगळ्या सिमला मिरची भरून घेतल्या, ते खूप छान दिसतात ते की नाही. आणि जो उरलेलं बॅटर आहे त्याचासुद्धा आपण वापर पुढे करणार आहोत. तर चला आपल्या सिमला मिरची मस्त अशी भरून झाली आहे. जास्त वेळ न घालवता लगेच आपण पुढची कृती करून घेऊया. इथे मी ज्या पॅनमध्ये मसाला भाजून घेतला होता ना त्याच पॅनमध्ये तेल घातले, मोठे दोन चमचे तेल घालून घेतले मी. त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यानंतर लगेचच जिरं घालायचं. जिरं छान फुलून द्यायचं. त्यानंतर भरपूर असा कढीपत्ता घालायचा. कढीपत्त्यामुळे आणि जिरं मोहरीमुळे आपल्या भाजीला खूप कमालीची टेस्ट येते. इथे सुक्या मसाल्यांमध्ये मी हळद, बेडगी मिरची पावडर, लाल तिखट आणि धना पावडर इतकेच मसाले घेतलेत. अजून एक मसाला आपल्याला ॲड करायचा आहे पण तो नंतर करायचा आहे, लगेच तेलामध्ये तो मसाला घालायचा नाही आहे, तर मी पुढे सांगेल तुम्हाला तो कोणता मसाला आहे. गॅसची फ्लेम अगदी बारीक आहे आणि तेल थोडंसं तापलेलं असतानाच आपल्याला मसाले ॲड करून घ्यायचेत. आणि त्यानंतर लगेचच वाटण घालायचं आहे वरतून. वाटण तेलावरती छान परतवून घ्यायचं. आपण जे मगाशी वाटण केलं होतं ना तेच वाटण इथे मी घातलेलं आहे. आता हे तेलावरती छान परतवून घेऊया. आपण मगाशी वाटण खूप जास्त कांदा गोल्डन केला नव्हता, अगदी हलकासा भाजलेला, त्यामुळे वाटण जास्त वेळ परतायचे. इथे चिकन टिक्का मसाला वापरला आहे मी, माझ्याकडे आहे म्हणून हा घालते, हा ऑप्शनल आहे पूर्णपणे. जर असेल तर घाला, जर नसेल हा मसाला तर पावभाजी मसाला किंवा किचन किंग मसाला घातला तरीसुद्धा चालणार आहे. एकच चमचा इथे मी तो मसाला घातलेला आहे आणि हा मसाला तुम्ही दुधामध्ये किंवा दह्यामध्ये किंवा पाण्यामध्ये मिक्स करून घातलात तरीसुद्धा चालेल. मी डायरेक्टच घातला आहे. आणि वेगवेगळे मसाले वापरत राहायचे, त्यामुळे कसं भाज्यांची चव जरा वेगळी लागते आणि छान लागते. तर आता हे वाटण आपण छान परतवून घेऊया. एक तीन चार मिनटं तरी छान असं वाटण परतवून घ्यायचं, कारण की आपण कांदा आधी जास्त परतला नव्हता वाटण वाटायच्या आधी. तर आता छान तेल सुटले बघा.
जो आपला सिमला मिरचीमध्ये भरलेलं स्टफिंग होतं ना ते राहिलं होतं ना, तर ते मी आता इथे यामध्ये घातलेलं आहे, कारण की ते वाया नाही जाऊन द्यायचं आणि ग्रेव्हीला आपला एक थिकनेस येतो बटाट्यामुळे, त्यामुळे जर शिल्लक राहिलं तर नक्कीच ते वाटणामध्ये घाला. आता ते सुद्धा छान परतवून घेऊया आपण एक अर्धा मिनटं फक्त, जास्त वेळ लागत नाही या भाजीला, खूप झटपट होते आणि बेसिक मसाले आहेत. त्यानंतर ना आपल्याला आपल्या अंदाजे पाणी ॲड करायचे, म्हणजे आता तुम्हाला ग्रेव्ही कितपत थिक हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. ही भाजी मी ज्यावेळेस भातसुद्धा मला टिफिनला द्यायचा असतो ना त्यावेळेस मी अशी भाजी करते, म्हणजे मग भातासोबतसुद्धा खाता येते आणि चपातीसोबतसुद्धा होऊन जाते. पाहुणे वगैरे आल्यावरती खरंच कमाल आहे आणि एवढी छान होते ना की कोणालाही आवडेल. बऱ्याचदा काय होतं, नॉनव्हेज खाणारं जर नसेल, जे कोणी आपल्याकडे येतं आणि त्यांना नॉनव्हेज चालत नसेल तर व्हेजचा खूप प्रश्न पडतो, त्यावेळी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तुम्हाला ते आवर्जून रेसिपी विचारतील आणि जेव्हा विचारतील त्यावेळेस नक्कीच माझा व्हिडिओ त्यांना रेकमेंड करा. आता इथे मी आवश्यकतेनुसार पाणी घालते आहे. ग्रेव्ही थोडीशी पातळ अशी धरते आहे, कारण की आपल्याला सिमला मिरची शिजायला थोडं पाणी लागणार आहे, त्यामुळे ग्रेव्ही थोडी अशी पातळ धरली आहे मी. चवीनुसार ग्रेव्हीपुरतंच मीठ घालायचं आहे, कारण की स्टफिंगमध्ये आपण ऑलरेडी मीठ घातलेलं आहे, हे विसरायचं नाही. आता मीठ घातल्यानंतर ना पुन्हा हलवून घेते आहे आणि तुम्हाला दाखवते आहे सुद्धा की किती थिक आहे ही ग्रेव्ही. यामध्ये आता आपण जे स्टफिंग भरून ठेवली होती सिमला मिरचीची, ती सिमला मिरची यामध्ये घालून घ्यायची आहे. कशी पण टाकून द्यायची नाही, नाहीतर तुम्ही डायरेक्ट प्लेट उलटी कराल, तर तसं करायचं नाही आहे. आणि तुम्ही म्हणाल मग ताई आतपर्यंत कशी शिजेल किंवा वरपर्यंत कशी शिजेल, तर आतलं स्टफिंग पूर्णपणे शिजलेलं आहे, त्यामध्ये कच्चं असं काहीच नाही आहे. आता ही अशी व्यवस्थित छान ठेवून घेतल्यानंतर नाही ना वरतून हा मसाला सिमला मिरचीवरती घालून घ्यायचा, कारण की बटाट्यासोबत ज्यावेळेस ही ग्रेव्ही मिक्स होते त्यावेळेस काय टेस्ट येते खरंच. आणि जेव्हा ही भाजी आपण शिजायला टाकत असतो ना, ज्यावेळेस ग्रेव्ही आपली बऱ्यापैकी शिजत आलेली असते, परततच असतो आपण, एवढा सुगंध सुटतो ना घरामध्ये खरंच. आणि माझ्या मिस्टरांचं असं झालं मग त्या दिवशी जेव्हा जेव्हा मी ही भाजी केली होती ना तेव्हा, की टिफिनला दे मला, पण मी ना थोडंसं खाऊन पण जातो. तर असं होतं म्हणजे की आपण काहीतरी एवढं छान केलं ना की मग समोरचा माणूससुद्धा आनंदाने आणि आवडीने खातो आणि त्यात खरंच खूप समाधान वाटतं आपण काहीतरी चांगलं आणि वेगळं केल्याचा. तर आता हे झाकण ठेवून आपण एक तीन ते चार मिनटं होऊन देऊया. सिमला मिरची शिजायला फारसा वेळ लागत नाही, हे प्रत्येक गृहिणीला माहीत असतं. तर तुम्हालाही माहीत असेल की सिमला मिरचीला जास्त वेळ लागत नाही आणि ती लवकर शिजली जाते.
आता इथे मी एक तीन एक मिनटं छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. त्यानंतरनं सिमला मिरची आपण थोडीशी हलवून पुन्हा पलटी नाही करायची आहे पूर्णपणे, फक्त थोडी झोपवायची आहे तिला. म्हणजे कसं ज्या कडा आहेत त्यासुद्धा छान शिजल्या जातील. खालच्या साईडनी ही व्यवस्थित शिजलेली आहे. थोड्याशा वरच्या ज्या कडा आहेत त्या मला थोड्या नॉर्मल कच्च्या वाटत होत्या, तर त्यामुळे मी फक्त हिला आता दाखवते मी तुम्हाला कशा पद्धतीने आपल्याला तिला पलटी करायची आहे. अर्धवट असं पलटी करून फक्त आहे ना होऊन द्यायची आहे तिला दुसऱ्या साईडनी सुद्धा. खूप वेळ लागत नाही आणि पुन्हा पुन्हा पलटी करायची गरज नाही आहे. ही फक्त एकदाच एका साईडने अशी करून घ्या, ती सगळीकडनं वाफेवरती बरोबर शिजली जाते आणि खूप जास्त कमाल होते. तुम्हाला खरंच जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करायला विसरू नका, कारण की तुमचं एक एक लाईक ना माझ्यासाठी खूप मोलाचं आहे. ज्यावेळेस मला मी पाहते ना माझा व्हिडिओ एवढा व्हायरल गेला आहे आणि अरे वा एवढे छान लाईक्स आले, तेवढे छान कमेंट्स आले, त्यावेळेस खरंच पाहून खूप छान वाटतं आणि आपण जे कष्ट घेतलेत त्याचं कुठेतरी चीज झालं असं सुद्धा वाटतं. त्यामुळे नक्कीच एक लाईक करत जा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर इथे बघा एक दोन तीन मिनटं आहे ना मी झाकण ठेवून पुन्हा एक वाफ काढून घेतली आहे. आणि आपण अशी झोपवल्यामुळे काय होतं ना, कधी कधी त्यातलं स्टफिंग जरा बाहेर यायला लागतं, तर ते पुन्हा दाबून तसंच आत बसवायचं आणि खूप जास्त छान लागते ही भातासोबत तर एवढी कमाल लागते ना ही भाजी, खरंच भाकरीसोबतसुद्धा खूपच अफलातून होते. नक्कीच अशा पद्धतीने करून पहा. आता ही जी सिमला मिरची आपण झोपवली होती ना तिला पुन्हा मी सरळ करून घेते आहे. आपली ऑलमोस्ट झालेली आहे ही भाजी. यावरती आता शेवटी तुम्ही कसुरी मेथी किंवा कोथिंबीर घातलीत तरीसुद्धा चालेल वरतून. खरंच नक्कीच एकदा तरी या पद्धतीने कराच तुम्ही ही भाजी. आता बघा तुम्हाला दाखवते मी अगदी अलगद हाताने, आणि तुम्ही नोटीस केलं असेल तर मी दोन चमच्यांचा वापर करते, कारण की त्यातलं स्टफिंग आपल्याला बाहेर येऊन नाही द्यायचे, त्यामुळे अगदी हलक्या हाताने अशी ही सरळ करायची आपल्याला सिमला मिरची. आणि साईडनी पाहू शकता तुम्ही तेलसुद्धा किती छान सुटलेलं आहे. माझ्या चॅनलवरती अशाच सोप्या आणि अगदी चविष्ट अशा रेसिपी असतात आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर आता मी चेक केलं आहे सिमला मिरची शिजली आहे का आणि ती बरोबर शिजलेली आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला सुरीने सुद्धा दाखवते. काय होतं, आपण इतर वेळेस सिमला मिरची डायरेक्ट तोडून पाहू शकतो, पण यामध्ये स्टफिंग आहे ना, त्यामुळे मग जास्त जर तिला डवचलं तर स्टफिंग बाहेर येऊ शकते. म्हणून मग फक्त कडेने चेक करायचं की सिमला मिरची व्यवस्थित शिजली आहे की नाही. आता ही मी तुम्हाला ताटात काढूनसुद्धा दाखवते कशी दिसतीये ते. आणि खरंच ज्यावेळेस पाहुणे आल्यावरती आपण ही रेसिपी करतो ना तर हिच्या दिसण्यावरूनच ना असं इम्प्रेशन वेगळंच पडतं आणि असं वाटतं अरे आज काय वेगळं केलं आहे, काहीतरी वेगळंच दिसतंय ना, असं होतं बघा. तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा, कोणी जर गेस्ट आले तुमच्याकडे तर.
मग त्यावेळेस तुम्हाला कळेल मला काय म्हणायचं आहे ते, कारण की बऱ्याचदा भरपूर वेळा मी ही भाजी केलेली आहे असं कोणी आल्यावरती आणि खूप कमाल होते. नक्कीच तुम्ही ही भाजी अशा पद्धतीने करून पहा. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मी यासाठी दाखवते ताटामध्ये काढून की नुसती सिमला मिरची उचलून द्यायची नाही, आपल्याला ग्रेव्हीसुद्धा त्यासोबत वाढायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी वाढू शकता. तर चला, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ कुठून पाहताय हे सुद्धा मला सांगायला विसरू नका. नवीन असाल तर पटकन एक सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. आणि ही चमचमीत भाजी आवडली असेल तर एक लाईक पण करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.